खर्च कमी करू नका, उत्पन्नाचा मार्ग वाढवा. भारतातील सर्वात मोठ्या सरकारी जीवन विमा कंपनी LICचे विमा सल्लागार व्हा. स्वतःचे उत्पन्न स्वतः ठरवा, आकर्षक कमिशन मिळवा. स्वतः सर्वांगीण विकास तसेच आर्थिक प्राप्तीची अमर्याद संधी. कामाची वेळ, पद्धत व कामाचं नियोजन स्वतः ठरवा व त्यानुसार अंमल करा. मोफत भरतीपूर्व प्रशिक्षण, कोणतीही गुंतवणूक नाही. पात्रता किमान 10वी 12वी पास, वय 18 वर्ष पूर्ण, ट्रेनिंग व परीक्षा पास होणं आवश्यक. संपर्क अरविंद बगाडे, विकास अधिकारी LIC. Mobile number 9422419903, 8208096716. Akhil Bharatiya Shri Swami Samarth Gurupeeth Shri क्षेत्र त्र्यंबकेश्वर नाशिक गुरुपीठाचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आदेशानुसार व गुरुपुत्र चंद्रकांत दादा यांच्या मार्गदर्शनाखाली नृसिंहवाडीसह गाणगापूर, पिठापूर दत्तधाम तसेच त्र्यंबकेश्वर गुरुपीठ व देश विदेशातील सर्व श्री स्वामी समर्थ केंद्रात श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्त एकाच वेळी सुरू होणाऱ्या सप्ताहासाठी येणाऱ्या सेवेकरी भाविकांचं स्वागत. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ दत्तधाम नृसिंहवाडी. नृसिंहवाडी दत्तधाम मध्ये श्री मल्हारी याग व रुद्रयाग संपन्न. श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्त नृसिंहवाडी येथील श्री स्वामी समर्थ गुरुपीठात सुरू असलेल्या सप्ताहामध्ये आज येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजर करीत हवनयुक्त श्री मल्हारी याग व रुद्रयाग संपन्न झाला. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर नाशिकचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आदेशानुसार व गुरुपुत्र चंद्रकांत दादा यांच्या मार्गदर्शनाखाली नृसिंहवाडीसह गाणगापूर, पिठापूर व त्र्यंबकेश्वर या चार गुरुपीठात तसेच देश विदेशातील सर्व श्री स्वामी समर्थ केंद्रात एकाच वेळी अखंड नामजप यज्ञ सप्ताह सुरू आहे. यानुसार आज सहाव्या दिवशी सकाळी 6 ते 8 वाजेपर्यंत श्री गुरुचरित्रातील 39 ते 43 अध्यायापर्यंत सामूहिक वाचन झालं. 8 वाजता भूपाळी आरती झाली. आरतीनंतर स्वामींच्या मूर्तीवर मान्यवरांच्या हस्ते अभिषेक व षोडोपचार पूजा करण्यात आली. यज्ञ विभागामध्ये याज्ञिकीने विधिवत मंत्रोच्चारण सकाळी यजमानांच्या हस्ते नित्य स्वाहाकार केला. सकाळी 9 वाजता शेकडो सेवेकरांच्या उपस्थितीत श्री मल्हारी सप्तशतीचं पठण करीत हवनयुक्त श्री मल्हारी याग झाला. यावेळी प्रत्येक अध्यायाला सदानंदाचं येळकोट येळकोट जय मल्हार, श्री खंडेराय महाराज की जय, श्री खंडेराय महाराज की जय अशा वाद्यांच्या गजरात जय जयकार करीत व भंडाऱ्याची उधळण करीत 18 विडे अर्पण करण्यात आले. यानंतर रुद्राध्यायाचे पठण करीत श्री रुद्रयाग झाला. यावेळी महामृत्युंजय मंत्र, अमृत संजीवनी मंत्राचं पठण करण्यात आलं. सकाळी 10:30ला नैवेद्य आरती झाली. यानंतर पालखी प्रदक्षिणा झाली. भरपूर पाऊस पडावा म्हणून पर्जन्य सुक्ताचं सामूहिक पठण करण्यात आलं. याग पूर्ण झाल्यानंतर पुण्याचे सेवेकरी यांनी दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाची निर्मिती, विविध 18 विभागाद्वारे चालणारे सामाजिक आध्यात्मिक कार्य याची इत्थंभूत माहिती उपस्थित सेवेकरी भाविकांना अत्यंत सोप्या भाषेत विविध आध्यात्मिक दाखल्यासहित दिली. दुपारच्या सत्रात 3 वाजता याज्ञिकी विभागाकडून विनामूल्य याज्ञिकी प्रशिक्षण देण्यात आलं. तसेच सामूहिक श्री दुर्ग सप्तशती, स्वामीचरित्र सारामृत पाठ वाचन, पर्जन्य सुक्ताचं पठण करण्यात आलं. 4 वाजता भगवान शंकराच्या पिंडीवर दहिभात लेपन करण्यात आला. यानंतर भगवान शंकराच्या 108 नामावलीचं पठण करीत उपस्थित सेवेकरांच्या हस्ते बिल्वार्चन करण्यात आलं.
आज रविवार असल्यानं सायंकाळी 5 वाजता नृसिंहवाडी येथील शुक्ल तीर्थावर श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत शेकडो सेवेकरांच्या उपस्थितीत पालखी सोहळा झाला. पालखी सोहळ्यात कृष्णा नदीकाठावरील शुक्ल तीर्थावर सर्व सेवेकरांना श्री स्वामी समर्थ पादुकावर अभिषेक करण्याची सेवा मिळाली. सायंकाळी 6 वाजता औदुंबर प्रदक्षिणा, 6:30 वाजता नैवेद्य आरती झाली. 7 वाजता विविध विषयावर मार्गदर्शन झालं. नित्यसेवा व नित्य ध्यान मध्ये गीतेचा 15वा अध्याय, विष्णू सहस्त्रनाम, शांतीपाठ, करुणाष्टक आदी सेवा करण्यात आल्या. उद्या सप्ताहाचा अखेरचा दिवस आहे. यामुळे सकाळी 8च्या भूपाळी आरतीनंतर सत्यदत्त पूजन होईल. यानंतर अखंड नामजप यज्ञ सप्ताह व सामूहिक श्री गुरुचरित्र पारायणाची सांगता होईल. तसेच उद्या सकाळी 10:30 वाजता महानैवेद्य आरती होईल. आरतीनंतर महाप्रसाद होईल. महाप्रसादाचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा. ज्या भाविकांना महाप्रसादासाठी धान्य, वस्तू, पदार्थ देणगी द्यायचे असतील त्यांनी श्री स्वामी समर्थ गुरुपीठ दत्तधाम येथे संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.